सुशाताई स्वभावाने अतिशय प्रेमळ व सालस होत्या. सुशाताईंना एक गणेश नावाचा मुलगा आणि मुलगी अंजली होती. मुलीचे लग्न झाले होते आणि ती तिच्या सासरी संसारामध्ये सुखी होती. गणेश त्यांनी किती कष्टाने प्रेमाने लहानाचे मोठे केले होते. त्याला चांगले शिक्षण दिले आणि त्याला नोकरी लागल्यानंतर त्यांनी मुलाच्या लग्नाचा विचार केला. तेव्हा गणेश आईला म्हणाला, आई, माझे एका मुलीवर प्रेम आहे. तिचे नाव कीर्ती आहे आणि मला तिच्याशीच लग्न करायचे आहे. तेव्हा फक्त मुलाच्या आनंदासाठी सुशाताईंनी लग्नाला परवानगी दिली. कीर्तीच्या आईबाबांनीही गणेश जावई म्हणून आवडला होता. एके दिवशी कीर्तीच्या बाबांनी गणेशला त्यांच्या कुटुंबाबद्दल विचारले. तेव्हा त्याने सांगितले की त्याला एक मोठी विवाहित बहीण आहे जी ह्याच शहरात राहते आणि विधवा आई आहे. आपल्या मुलीसाठी गणेश त्यांना चांगला मुलगा वाटला, कारण तो उच्च शिक्षित होता, त्याला चांगली नोकरी होती. कीर्तीच्या बाबांनी त्याला संध्याकाळी चहासाठी बोलवले. तेव्हा गणेश कीर्तीच्या घरी गेला. तिचे आलिशान घर पाहून अवाक झाला. चहापाणी झाल्यानंतर कीर्तीच्या बाबा म्हणाले, आम्ही आमच्या कीर्तीला खूप लाडात वाढवली आहे, त्यामुळे लग्नानंतर तिला कोणताही त्रास होऊ नये याची काळजी घे. तेव्हा गणेश म्हणाला, तुम्ही काळजी करू नका, तिला आनंदी आनंदी ठेवायची जबाबदारी माझी आहे. आमचे एकमेकांवर खूप प्रेम आहे. तिचे बाबा ठीक आहे म्हणाले आणि पुढची बोलणी करण्याकरता आम्ही 2 दिवसात तुझ्या घरी येईल असे सांगितले. गणेश ज्या कंपनीमध्ये काम करत होता त्या कंपनीने त्याला राहायला घर दिले होते. तेव्हा कीर्तीचे बाबा गणेशच्या आईला भेटण्यासाठी त्याच्या घरी गेले. तेव्हा सुशाताईंनी त्यांचे खूप छान स्वागत केले. बोलता बोलता त्या म्हणाल्या, आम्ही खूप साधी माणसे आहोत. तुमची मुलगी आमच्या घरात सून नाही तर मुलीप्रमाणे राहील. तुम्ही तिची काळजी करू नका. सर्व बोलून झाल्यानंतर त्यांनी एक शुभ मुहूर्त काढला आणि काही दिवसांनी कीर्ती आणि गणेश यांचे लग्न धूमधडाक्यात झाले. कीर्ती एका श्रीमंत कुटुंबात लाडात वाढलेली मुलगी होती. तिला एक भाऊ आणि एक बहीण होती. दिसायला जेवढी सुंदर होती तेवढीच बोलायला तिखट होती. तिच्या मनाविरुद्ध एखादी गोष्ट झाली तर पूर्ण ती घर डोक्यावर घेत होती. कीर्ती खुश होती. दोघा नवरा बायकोने एक महिना फिरण्यात घालवला. त्यानंतर गणेश ऑफिसला जायला लागला आणि गणेश ऑफिसला गेला की कीर्तीने आपल्या मैत्रिणींना घरी बोलवणे सुरू केले. त्या पत्ते खेळायच्या, नाचायच्या आणि कधी कधी दारूसुद्धा प्यायच्या. पूजापाठ करणाऱ्या सुशाताईंना सुनेचे वागणे आवडत नव्हते. काही दिवस त्या गप्प राहिल्या, पण एके दिवशी त्या कीर्तीला म्हणाल्या, सुनबाई, चांगल्या घरातील मुलींना सुनांना हे शोभत नाही. सासू एवढेच बोलली आणि मग काय, यानंतर कीर्तीने खूप गोंधळ घातला. ती गणेशला म्हणाली, तू तुझ्या आईला नीट समजावून सांग की त्यांनी माझ्या लाईफमध्ये अजिबात इंटरफेअर केलेले मला चालणार नाही. गणेश आपल्या बायकोला चांगलाच ओळखत होता, त्यामुळे त्याने आईला समजावले की तू कीर्तीच्या कोणत्याही कामांमध्ये दखल देऊ नकोस ना तिला काही बोलू नकोस.
त्या दिवशी सुशाताई खूप रडल्या. या चांगल्या घरात असे काय होऊन बसले आहे असे त्या म्हणाल्या. काही दिवसानंतर एक दिवशी सुशाताईंना स्वयंपाक खोलीत जाऊन पाहिले तर सर्व डब्बे रिकामे होते. शेवटी त्यांनी थकून आपल्या मुलाला गणेशला फोन केला. त्या म्हणाल्या, अरे गणेश, तू परत केव्हा येणार आहेस? एवढा किराणा सामान तू भरून दिले होतेस ते सर्व संपले आहे. मी कालपासून उपाशी आहे. मला वाटले होते की तू काल येशील. मी तुझी खूप वाट पाहिली पण तू आला नाहीस. आता तूच सांग मी काय खाऊ आणि माझ्याकडे पैसेही नाहीत. येथे शेजारी कोणाला काही मागितले तर तुमचीच बदनामी होईल. पण आता मला भूक सहन होत नाही. भुकेने माझा जीव जायची वेळ आली आहे असे मुलाशी बोलताना सुशाताईंचे डोळे पाणावले. सागर म्हणाला, अगं आई थांब, आता मला बोलू देशील की नाही? कीर्तीने तर जाताना तुला सर्व किराणा सामान भरून दिले होते, एवढ्या लवकर संपलेही? आणि एक हे रडायचे नाटक आधी बंद कर. हे बघ, माझ्याकडे सध्या तरी तुझ्याशी बोलायला वेळ नाही. इथे कीर्तीच्या आईबाबांचा लग्नाचा वाढदिवस आहे. इथली देखरेख मी नाही करणार तर मग कोण करणार? अजून 8 दिवस झाले नाही आणि तू फोन करून माझा सगळा मूड खराब केला. हे बघ, तुला भूक सहन होत नाही तर आम्ही येईपर्यंत तू समोरच्या आशा काकूंकडून अर्धी एक भाकरी मागून खा. पण आता पुन्हा फोन करून मला त्रास देऊ नकोस. एवढे बोलून गणेश फोन बंद केला. आईपुढे काय बोलणार हेही त्याला गरजेचे वाटले नाही. आई कालपासून उपाशी आहे याच्याशी त्याला काही घेणे देणे नव्हते. सुशाताई मनात म्हणाल्या, ह्याच मुलाला जेव्हा लहानपणी भूक लागायची तेव्हा जर घरात किराणा सामान नसेल तर मी 4 घरची धुनी भांडी करून याचे पोट भरेल. त्याला कधीच उपाशी ठेवले नाही आणि आज त्याच मुलाला आई भुकेने व्याकुळ झाली हे सांगूनही त्याच्या सासू सासऱ्याला खुश करण्यासाठी बायकोच्या माहेरी गेला आहे. लग्नानंतर मुलगा एवढा कसा बदलतो की त्याला आपल्या आईवडिलांचा होणारा त्रास दिसत नाही, असा विचार करता करता सुशाताईंच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. माणसाला परिस्थिती समजते, पण ह्या पापी पोटाचे काय करायचे? याला परिस्थिती थोडी ना समजते. सुशाताईंनी मग घरासमोर राहणाऱ्या आशाताईंकडून एक भाकरी मागून चटणीसोबत खाल्ली. पण असे त्या कुठपर्यंत मागून खाणार होत्या. त्यांनी सकाळी सकाळी आपल्या दारात लावलेल्या झाडांची काही फुले तोडली आणि जवळच शहरातील एका मंदिराच्या बाहेर फुले विकण्यासाठी बसल्या. आता हे त्यांचे दररोजचे काम झाले. फुले विकून मिळालेल्या पैशातून दुसरे काही नाही, पण त्यांना त्या पैशातून 2 वेळच्या खाण्याचा खर्च निघत होता. तिथे कोणी त्यांना ओळखले आणि त्यांच्या मुलाचा अपमान होऊ नये म्हणून त्या आपला चेहरा पदराने झाकून घेत होत्या. मंदिरात दर्शन घेणाऱ्या लोकांच्या गर्दीत असा एक माणूस होता की रोज त्यांच्यावर दया करून कधी त्यांना जेवण तर कधी 100 रुपये देऊन जायचा. पण जेव्हाही तो सुशाताईंकडे पैसे देण्यासाठी जायचा तेव्हा त्या चेहऱ्यावरून आणखी जास्त पदर घ्यायच्या. एके दिवशी जोराचा वारा सुटला.
तेव्हा मंदिरात कोणी दर्शन घेण्यासाठी आले नव्हते. सुशाताई बिचाऱ्या भुकेने व्याकुळ झाल्या होत्या. कोणी ना कोणी येईल आणि काहीतरी खायला मिळेल ह्या आशेने त्या वाट पाहत होत्या. तेव्हा तो माणूस आला आणि मंदिरात दर्शन घेण्यासाठी जाऊ लागला. वारा असल्यामुळे सुशाताईंच्या डोक्यावरचा पदर खाली पडला. तेव्हा त्या माणसाची नजर सुशाताईंवर पडली आणि त्यांना पाहून त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याला खूप मोठा धक्का बसला. सुशाताईंनी पटकन डोक्यावर पदर घेतला आणि त्या तिथून जायला लागल्या. तो माणूस अजूनही हक्काबक्का होऊन सुशाताईंकडे एकटक पाहत उभा होता. त्यांची अवस्था पाहून त्याच्या डोळ्यातून पाणी आले. सुशाताई घरी निघून गेल्या. पतीच्या मृत्यूनंतर त्यांची अशी अवस्था होईल असा विचार त्यांनी कधीच केला नव्हता. असेच दिवस सरत होते. थोड्याच दिवसात गणेश एका मुलाचा बाबा बनला. कीर्तीने मुलाला जन्म दिला होता, पण त्याचे पालनपोषण आया करत होती, कारण कीर्तीला पार्टी आणि शॉपिंगमधून वेळ मिळत नव्हता. त्यांनी बाळाचे नाव अथर्व ठेवले. अथर्वचा पहिलाच वाढदिवस होता, त्यामुळे गणेशने घरात खूप मोठी पार्टी ठेवली. तेव्हा गणेशने त्याच्या बहिणीला अंजलीलाही बोलवले होते. अंजली आली म्हणून सुशाताई खूप खुश होत्या. लेकीचे माहेर जवळ असून सुद्धा ती कधीच येत नव्हती. यामुळे बऱ्याच दिवसांनी आज अंजलीला आणि तिच्या मुलांना पाहून त्यांना खूप आनंद झाला होता. पण तिने कार्यक्रमाला आलेले कीर्तीच्या आईला अजिबात आवडलेले नव्हते. वाढदिवस खूप छान साजरा झाला. दुसऱ्या दिवशी अंजली तिच्या सासरी जायला निघाली तेव्हा कीर्तीच्या आईने घरात आरडाओरडा केला. मी कीर्तीला म्हणाली, माझी सोन्याची एक बांगडी हरवली आहे. मी इथेच ड्रेसिंग टेबलवर ठेवली होती आणि माझा संशय तुझ्या ह्या नंदेवर आहे. मला तिची बॅग पाहिजे आहे. तेव्हा कीर्तीने अंजलीची बॅग सर्वांसमोर उघडली तर तिच्या बॅगमध्ये सर्वात खालच्या बाजूला आईची बांगडी पाहून ती जोरात ओरडली, अरे गणेश बघ, तुझी ही चोर बहीण. अगं ये, तुला माझ्या आईची बांगडी एवढी आवडली होती तर तिच्याकडे मागून घ्यायची ना, चोरी करायची काय गरज होती? अंजली म्हणाली, नाही नाही, मी बांगडी चोरली नाही. बांगडी माझ्या बॅगमध्ये कशी आली हे मला ठाऊक नाही. बहीण एवढे सांगूनही गणेशला त्याच्या बायकोचे बोलणेच खरे वाटले आणि भावाने तिला चोर म्हणून घराबाहेर काढले. पण जाता जाता अंजली म्हणाली, कीर्ती जरा देवाला घाबर. जो आरोप तू विनाकारण माझ्यावर लावलास, एक दिवस बघशील तुझ्यासोबत सुद्धा. ती पुढे काही बोलली नाही आणि बिचारी अंजली आईला न भेटता रडत आपल्या घरी परतली आणि त्यानंतर ती माहेरी कधीच आली नाही. अंजलीचा काही दोष नसताना तिच्यावर चोरीचा आरोप केला हे सुशाताईंना सहन झाले नाही आणि तेव्हापासून त्या सतत आजारी पडू लागल्या. मुलीच्या आठवणीत सुशाताई रडत असायच्या. काही दिवसांनी कीर्ती गणेशला म्हणाली, गणेश, आईचा फोन आला होता. पुढच्या आठवड्यात आईच्या घरी पूजा आहे, त्यामुळे त्यांनी आपल्याला बोलावले आहे. तेव्हा गणेश म्हणाला, ते सर्व ठीक आहे, पण आईचे काय करायचे? ती आजारी असते आणि आईला इथे एकटीला सोडून कसं जायचं? तेव्हा ती म्हणाली, मग तुझे काय म्हणणे आहे? हे बिनकामाचे ओझे मी माझ्यासोबत माझ्या माहेरी घेऊन जाऊ?
म्हणजे माझे दादा, वहिनी, पाहुणे, नातेवाईक वगैरे यांना पाहून माझी टिंगल करू देत. अरे तुझ्या आईला व्यवस्थित बोलता तरी येते का? ह्या कशा अडाणी आहेत याचे प्रदर्शन करायचे आहे का तिथे? यांना घेऊन जाऊ. आणि तसेही आपण माझ्या माहेरी 4-5 दिवस आधी जाणार आहोत आणि कार्यक्रम झाल्यावर 4-5 दिवस राहणार आहोत. मग तोपर्यंत तुझी आई आपल्यासोबत माझ्या माहेरी कशी राहील? हे बघ गणेश, आपण दोघे जाऊ. आईला राहू दे तिथेच, 8-10 दिवसाचा तर प्रश्न आहे. यावर गणेश म्हणाला, अगं पण हाही विचार कर, आपण तिकडे गेलो तर मग आईचे खाणेपिणे कोण बघेल? बाजारातून सामान कोण आणून देईल? आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आई स्वतःचे जेवण बनवू शकेल का? कीर्ती म्हणाली, गणेश, तुला तुझ्या आईची काळजी कधीपासून वाटायला लागली? त्यांना सगळ्यांचा स्वयंपाक करायचा नाही, बनवतील त्या एकटीसाठी. जर तुझी आई भांडी, कपडे, झाडू अशी कामे करू शकतात तर मग त्यांना स्वतःपुरते जेवण बनवता येईलच की. यापुढे गणेश काहीच बोलला नाही. कीर्ती पुढे म्हणाली, आई बाबांना एक छानशी भेटवस्तू घ्यावी लागेल, त्यामुळे मी पटकन तयार होऊन येते. आपण लगेच बाहेर जाऊया. सुशाताई त्या नवरा बायकोचे बोलणे शांतपणे ऐकत होत्या. दुसऱ्या दिवशी सकाळी सुशाताई अंगणात बसल्या होत्या. त्यांना गणेशबरोबर बोलायचे होते. तेवढ्यात कीर्ती तिथे आली आणि म्हणाली, आई, घरातील सर्व कामे झाली आहेत का? म्हणून तुम्ही इथे निवांत बसल्या आहात. तेव्हा सुशाताई म्हणाल्या, सुनबाई, गणेश तयार झाला का? तो आज ऑफिसला जाणार नाही का? कीर्ती आपल्या भुवया उंचावत म्हणाली, का, तुम्हाला काय पाहिजे होते का त्यांच्याकडून? म्हणजे काही मागायचे आहे का त्याच्याकडे? त्यामुळेच तुम्ही आज तुमच्या मुलाबद्दल विचारपूस करत आहात. तेवढ्यात गणेश त्याच्या खोलीतून बाहेर आला आणि म्हणाला, कीर्ती, मला उशीर होत आहे, लवकर नाश्ता दे. सुशाताई मुलाकडे गेल्या आणि म्हणाल्या, गणेश बाळा, तुझ्या बाबांच्या पेन्शनचे पैसे काढले आहेस का? मला थोडे पैसे हवे आहेत. हे बघ, मला स्वतःचेच पैसे तुझ्याकडून मागायला नको वाटते, त्यामुळे यापुढे पेन्शनमधील काही पैसे मला देत जा. आणि बाळा, मी ऐकले आहे की तुम्ही दोघे तुझ्या सासू सासऱ्यांच्या घरी पूजेला जात आहात. तेव्हा कीर्ती म्हणाली, आम्ही प्रोग्राम बनवला नाही की लगेच यांची जासूसी सुरू झाली. मी म्हणत होते ना तुम्हाला, तुमची आई दरवाजाच्या बाहेर बसून आपले सगळे बोलणे ऐकत असते. आता दिसले का तुमच्या आईचे रंग? आणि एक सांगा, तुम्हाला पेन्शनचे पैसे कशाला हवे आहेत? मी म्हणते तुम्हाला पैशांची काय गरज आहे? जेवण पाणी तर आम्ही खाऊ घालतो, तर मग तुमच्या हातामध्ये पैसे कशासाठी द्यायचे? गणेश म्हणाला, आई, कीर्ती बरोबर बोलते आहे. तुला पैसे कशाला हवे आहेत? आणि आई, तुला हे शोभते का? सुनेचे मुलाचे बोलणे चोरून ऐकते, तुला लाज वाटायला पाहिजे. मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. सुशाताई म्हणाल्या, अरे मी चोरून ऐकले नाही, तुम्ही दोघे मोठमोठ्याने बोलत होता ते बोलणे माझ्या कानावर पडले.
गणेश म्हणाला, आई, तू बाबांच्या पेन्शनबद्दल बोलतेस तर ते पैसे मी कीर्तीच्या हातामध्ये दिले आहेत आणि त्याच पैशातून ती हे घर सांभाळते आणि तुला त्या पैशांचा हिशोब पाहिजे तर तिच्याकडून घेत जा. तेव्हा सुषाताई म्हणाल्या, नाही बाळा, असे काही नाही. तुला असे वाटते का तुझी आई तुझ्याकडून पैशांचा हिशोब मागेल? तुला माझ्यावर विश्वास जरासुद्धा नाही का? यापुढे म्हणाल्या, अरे बाळा, मीही कधी कधी मंदिरात किंवा बाजारात जाते तेव्हा तिथे मला काही खरेदी किंवा काही दान देण्याची इच्छा होते. यामुळे मला असे वाटते की काही पैसे माझ्याकडेही असावेत. तेव्हा गणेशने विषय बदलला आणि म्हणाला, आई, तुला कोणी सांगितले की मंदिरात जाऊन दरवेळेस दान द्यायला? हे बघ आई, तुला पैसे हवे असतील तर इथे डब्यामध्ये काही पैसे आहेत. दान द्यायला 4-5 रुपये दिले तरी चालतात. 100-200 देण्याची काय गरज आहे? त्यामुळे तू या डब्यातील पैसे घेत जा खर्च करायला. तेव्हा सुषाताई म्हणाल्या, ठीक आहे, मी पैशांचे सोडून देते, पण बेटा तुम्ही गेल्यानंतर मी एकटी 10 दिवस कसे? त्यापुढे बोलणार तेवढ्यात कीर्ती रागाने किचनमधून बाहेर आली आणि म्हणाली, तुम्हाला असे वाटते की आम्ही आयुष्यभर तुमची सेवा करत राहावी? कितीतरी दिवसातून आम्ही 10 दिवसांसाठी बाहेर चाललो तर झाले यांचे सुरू. 10 दिवस मी एकटी राहू कशी? हे बघा, आम्ही परवा निघणार आहोत, त्याआधी पूर्ण घराची साफसफाई करा. गणेश नाश्ता करून निघून गेला. सुषाताई मुलाच्या उत्तराची वाट पाहत होत्या. 2 दिवसापर्यंत कीर्तीने त्यांच्याकडून पूर्ण घराचे काम करून घेतले आणि स्वयंपाकघरात ठेवलेले तूप, लोणी, बिस्किटे आणि इतर खाण्याच्या वस्तू तिने आपल्या कपाटामध्ये ठेवून कुलूप लावले. 2 दिवसानंतर सर्वजण निघाले. तेव्हा जाताना कीर्ती म्हणाली, आई, हे 2000 रुपये तुम्ही तुमच्याजवळ ठेवा. सुषाताईंना भरून आले. त्यांना वाटले की सुनेला त्यांची खूप काळजी आहे. तेव्हा त्या म्हणाल्या, अगं सुनबाई, मला पैशांची काय गरज आहे? तेव्हा कीर्ती म्हणाली, मी तुम्हाला मजा करण्यासाठी पैसे दिलेले नाहीत, तर एमर्जन्सीसाठी लागतील म्हणून देत आहे. आणि हो, घरामध्ये 2 किलो बटाटे, 2 किलो कांदे, ज्वारीचे पीठ आणि तांदूळसुद्धा ठेवले आहे. आणि पैसे दिले म्हणून उगाच तुम्हाला फळभाज्या खरेदी करण्याची काहीही गरज नाही. घरात तुमची औषधेसुद्धा आहेत, त्यामुळे मला असे वाटत नाही की हे 2000 रुपये तुम्हाला लागतील. आता आम्ही निघतो, असे बोलून ते दोघेही निघून गेले. आणि आज जेव्हा घरातील सर्व किराणा सामान संपले, सुनेने जी 2000ची नोट दिली होती ती फाटलेली होती, त्यामुळे त्यांच्याकडे खर्च करण्यासाठी पैसे नव्हते. त्यामुळे नाईलाजाने सुषाताईंना पोट भरण्यासाठी फुले विकण्याचे काम करावे लागले. मंदिरातून सुषाताई घरी पोहोचल्या तेवढ्यात फोनची घंटी वाजली. त्यांनी फोन घेतला तर त्यांच्या मुलीचा अंजलीचा फोन होता. ती म्हणाली, हॅलो आई, कशी आहेस? मुलीचा आवाज ऐकून सुषाताईंचा कंठ दाटून आला. त्या म्हणाल्या, अंजू, तुझा भाऊ त्याची बायको मुलासोबत त्याच्या सासरी गेले आहे आणि मी इथे एकटीच आहे. अंजली म्हणाली, आई, तू तिकडे एकटी कशी राहत आहेस? अगं तुझे हात किती थरथरतात, मग तू जेवण कसे बनवतेस? सुषाताई म्हणाल्या, काय करू बाळा, तुझ्या वहिनीने कामवाली बंद केली, त्यामुळे 2 वर्षापासून घरातील सर्व कामे मीच करते. तुझी वहिनी फक्त भाज्या बनवते आणि बाकीची सर्व कामे मी एकटी करते. मग स्वतःसाठी जेवण बनवले तर त्यात काय एवढे?
तू काळजी करू नकोस, असे बोलून त्यांनी फोन ठेवून दिला. दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजता कुणीतरी दरवाजा वाजवला. सुषाताईंनी दरवाजा उघडला तर समोर अंजली होती. तिला पाहून त्यांचे डोळे भरून आले. त्या म्हणाल्या, अंजली, तू अचानक कशी आलीस? त्यांची दोन नातवंडे आजीला बिलगली. सुषाताईंना खूप आनंद झाला. त्या म्हणाल्या, बाळांनो, किती दिवस झाले तुम्हाला पाहिले नाही. अंजली, मला सांग, तुला आज तुझ्या आईची आठवण कशी आली? तेव्हा अंजली म्हणाली, आई, तुला ठाऊक आहे ना, 2 वर्षापूर्वी काय झाले होते? वहिनीने माझ्यावर चोरीचा आरोप लावला होता. त्यामुळे मी इथे येणे बंद केले होते. पण आई, तू एकटी आहे हे समजले, मग मी तुला एकटीला कशी सोडू शकते? आणि आई, मी तुझ्यासाठी एवढी परकी झाली आहे का? त्यांचा जावई म्हणाला, आई, त्या दिवशी मंदिरात आलो तेव्हा मी तुम्हाला पाहिले आणि मला धक्का बसला. तुमच्यावर अशी वेळ आली तरी तुम्हाला तुमच्या मुलीला जावयाला फोन करून सांगणे गरजेचे वाटले नाही का? सुषाताईंचे डोळे पाण्याने भरले आणि म्हणाल्या, माझ्या मुलीवर चोरीचा आरोप झाला, मग मी तिला कोणत्या तोंडाने फोन करून मदत मागणार होते? अंजली म्हणाली, आई, वहिनीने माझ्यावर चोरीचा आळ घेतला, तू नाही. मग तू तर फोन करून बोलू शकली असतीस ना? आईच्या डोळ्यातील पाणी पाहत अंजली म्हणाली, बरं आई, ते जाऊ देत, मला खूप भूक लागली आहे. सांग बरं, तू आज मला काय खाऊ घालणार आहेस? सुजाताई म्हणाल्या, थांब बाळा, मी काहीतरी घेऊन येते. पण खरे तर घरात खायला काहीच नव्हते. त्या किचनमध्ये गेल्या आणि उगाच डबे शोधू लागल्या. त्यांना काही मिळाले नाही, कारण कीर्तीने आधीच सर्व वस्तू कपाटात ठेवून त्यांना कुलूप लावून गेली होती. अंजली किचनमध्ये गेली आणि म्हणाली, आई, सांग काय करायचे आहे, मी तुला मदत करते. सुजाताई नाराज स्वरात म्हणाल्या, बाळा, घरात काहीही नाही आणि काही आणायला माझ्याकडे पैसेही नाही. अंजलीला खूप वाईट वाटले. ती म्हणाली, म्हणजे आई, तू उपाशी आहेस? आई म्हणाली, माझ्या स्वतःच्या पेन्शनचे पैसे असताना सुद्धा मला मुलाने आणि सुनेने मला भिकारी बनवले आहे. असे बोलताना त्या रडायला लागल्या. अंजलीने आईच्या डोळ्यातील अश्रू पुसले आणि म्हणाले, आई, पूर्वी तर तू अशी नव्हतीस. अगं, तू त्यांना का घाबरतेस? तेव्हा अंजलीचा नवरा सुमित म्हणाला, आई, हे बघा, मी 5 मिनिटांमध्ये जेवण ऑर्डर करतो. त्याने पटकन ऑनलाईन जेवण ऑर्डर केले. काही वेळाने जेवण आले. अंजलीने ते सर्वांना जेवण वाढले. सुषाताई अशा खात होत्या की जसे काही खूप वर्षापासून त्या जेवल्याच नाहीत. अंजली आईची झालेली अवस्था पाहून रडत होती. जेवण झाल्यानंतर घरासमोर राहणाऱ्या आशाताई आल्या आणि म्हणाल्या, सुषाताई, अंजली आली आहे का? तेव्हा सुषाताई हसत म्हणाल्या, हो हो आशा, तिच्यासोबत माझी नातवंडे आणि जावई बापूही आले आहेत. खरे तर आज मला हे घर भरल्यासारखे वाटत आहे. तेवढ्यात अंजली आशाताईंसाठी चहा घेऊन आली. तेव्हा आशा म्हणाली, अगं सुषा, आईचे दुःख फक्त मुलगी समजू शकते बघ.
तुझ्या सुनेने मी घरी आल्यावर एकदाही मला पाणी देखील विचारले नाही आणि आज तुझ्या मुलीने माझ्यासाठी चहा बनवला आहे. आशाताई अंजलीला म्हणाल्या, अंजली, तुझ्या आईला एकतर न्याय मिळवून दे किंवा इथून त्यास कायमचे घेऊन जा. खूप वाईट अवस्था असते गं त्यांची इथे. तुझा भाऊ काहीही बोलत नाही. आशाताई अंजलीला म्हणाल्या, हे बघ अंजली, मी माझ्या पेन्शनचे पैसे स्वतःकडे ठेवते, त्यामुळे माझी सून आणि मुलगा रागाने घर सोडून निघून गेले आहेत. आता एवढ्या मोठ्या घरात मी एकटीच राहते, पण माझे आयुष्य स्वतःच्या मर्जीने जगते. आता मला जर कधीही मरण आले तर त्याचे मला काही वाटणार नाही. अंजली आणि सुशाताई एकटक आशाताईंच्या बोलणे ऐकत होत्या. अंजली म्हणाली, तुम्ही बरोबर केले काकू. तुमच्या पेन्शनवर तुमचाच अधिकार असला पाहिजे, ना की तुमच्या मुलांचा. तुमचा मुलगा आणि सून तुम्हाला सोडून रागाने निघून गेले याचा अर्थ त्यांना तुम्ही नाहीतर तुमचे पैसे हवे होते. अंजली पुढे म्हणाली, आता माझ्या आईनेही खंबीर असणे गरजेचे आहे. तेवढ्यात कीर्तीचा फोन आला. सुशाताईंनी फोन उचलला. ती म्हणाली, आई, मी येण्याआधी घराची साफसफाई करा. मला सांगा, तुमच्या मागे कसला आवाज येत आहे? तुम्ही घरी कोणाला बोलवले आहे का? तेव्हा सुशाताई घाबरल्या आणि ततमम करू लागल्या. ती म्हणाली, आई, असे ततमम का करत आहात? स्पष्ट का सांगत नाही कोण आले आहे ते? तेव्हा अंजली आली आणि तिने आईच्या हातातून फोन घेतला. आई म्हणाली आणि म्हणाली, वहिनी, काय झाले? मी आले आहे. आता मी माझ्या आईला सुद्धा भेटायला येऊ शकत नाही का? तेव्हा कीर्ती म्हणाली, अरे तुम्ही होय, आता काय चोरी करायला आला आहात? तर आमच्या मागे हे सर्व चालले आहे. मला एक सांग, तुला कोणी बोलवले आहे? तू 2 वर्षापूर्वी रागाने पुन्हा येणार नाही असे बोलून गेली होतीस ना, मग कसे काय माझ्या घरी आलीस? तेव्हा अंजली म्हणाली, हे तुझे घर असेल, पण हे घर तर माझेही आहे आणि मी रागाने गेले होते ते तुम्हा दोघांमुळे, माझ्या आईमुळे नाही. इथे माझी आई उपाशी आहे, तुम्हाला काही वाटते की नाही? एकतर माझ्याच आईच्या पेन्शनचे पैसे घेता आणि वरून तिच्यावरच अधिकार गाजवता. कीर्ती म्हणाली, तू आमच्यामध्ये पडू नकोस. काय भेटायचे ते भेट तुझ्या आईला आणि आम्ही यायच्या आधी निघून जा. अंजली पुढे म्हणाली, अगं वहिनी, तू आता माहेरी गेली आहेस ना, कमीत कमी तिथे तरी शांत राहा, नाहीतर तुझ्या भावजायांना शिकवणी देऊन येशील आणि मग तू तिथे पुन्हा गेलीस की त्या तुझ्याशी तसेच वागतील जशी तू आता माझ्याशी बोलत आहेस. असे बोलून तिने रागाने फोन ठेवून दिला. तेव्हा कीर्तीला अंजलीचा खूप राग आला होता. ती तिच्या नवऱ्याला बहीण आणि आईविरुद्ध भडकवायला लागली. इकडे सुशाताई खूप घाबरल्या होत्या. त्या म्हणाल्या, अगं का बोललीस बरं तू? आता उगाच भांडणे होतील. तेव्हा अंजली म्हणाली, आई, तू का घाबरतेस? हे तुझे घर आहे हे तू विसरत आहेस का? हे घर बाबांनी बनवले आहे. तुला आज ठरवायला हवे की यापुढे तुला तुझे म्हातारपण कसे घालवायचे आहे. आई, मला सांग, तुझे स्वतःचे पैसे असताना सुद्धा तुला तुझ्या सुनेकडे मुलाकडे पैशांसाठी हात पसरायचे आहेत का? आशा काकूंसारखे आनंदाने आपले उरलेले आयुष्य जगायचे आहे. मुलीच्या बोलण्यामुळे सुशाताईंमध्ये आत्मविश्वास जागा झाला. त्यांनी आपल्या नवऱ्याच्या एका वकील मित्राला बोलावून घेतले आणि त्याला सर्व घडलेली हकीकत सांगितली आणि घराचे नवीन कागदपत्र तयार करून घेतले. त्यामध्ये नॉमिनी म्हणून सुशाताईंनी आपल्या मुलीचे नाव दिले.
दुसऱ्या दिवशी रागाने कीर्ती तिच्या कुटुंबासहित पुन्हा घरी आली आणि आल्याबरोबर तिने आपल्या नंदेबरोबर खूप भांडण करायला सुरुवात केली. भाऊ हाताची घडी घालून उभा होता. तेव्हा त्याला पाहून अंजली म्हणाली, मी विचार करत होते ही तर परकी आहे, पण दादा तू आपल्या आईला होणारा त्रास दिसत नाही का? बरोबर आहे, कसा समजेल, तू तर तुझ्या बायकोच्या उंजळीने पाणी पितोस. तेव्हा कीर्ती म्हणाली, हे बघ, तुझ्यासाठी हे चांगले राहील की तू तुझे सामान घे आणि तुझ्या मुलांना घेऊन या घरातून निघून जा. तेव्हा अंजली हसून म्हणाली, हे घर सुद्धा माझे आहे, माझा देखील ह्या घरात हिस्सा आहे. आता ही गोष्ट वेगळी आहे की आजपर्यंत मी माझा हिस्सा कधी मागितला नाही. कीर्तीला खूप राग आला. ती म्हणाली, एकतर चोर आणि वरून शिरजोर. सुषाताई म्हणाल्या, खबरदार सुनबाई, जर यापुढे माझ्या मुलीला चोर म्हणशील तर माझ्यापेक्षा वाईट कोणी नसेल. तेव्हा कीर्ती म्हणाली, अरे वा, एका आठवड्यामध्ये मुलीने जावयाने खाऊ पिऊ घालून खूप ताकद वाढवली आहे वाटतं. हे बघा आई, तुमच्या मुलीला इथून जायला सांगा, नाहीतर मी तिला धक्के मारून बाहेर काढेल. असे बोलता सुषाताईंच्या संयमाचा बांध तुटला आणि त्यांनी कीर्तीच्या एका कानशिलात ठेवून दिली आणि म्हणाल्या, नालायक बाई, माझ्या मुलीला चोर म्हणताना तुला लाज कशी वाटत नाही? हे घर माझे आहे, त्यामुळे माझी मुलगी या घरातून बाहेर जाणार नाही. तेव्हा गणेश म्हणाला, आई, तू माझ्या बायकोवर हात कसा उचलू शकतेस? तेव्हा आईने आपल्या मुलाच्याही कानशिलात ठेवून दिली आणि म्हणाल्या, आत्ताच्या आत्ता माझे घर खाली करा. तेव्हा गणेश म्हणाला, तू मला ह्या घरातून बाहेर काढू शकत नाहीस. तेवढ्यात अचानक वकील साहेब आले आणि म्हणाले, त्या तुला बाहेर काढू शकतात, कारण हे घर तुझ्या आईच्या नावावर आहे. तुम्ही लोक त्याची पेन्शन स्वतःकडे ठेवून घेता, हे तर योग्य नाही. गणेश आश्चर्यचकित होऊन वकिलांकडे पाहू लागला. वकिलाने कोर्टातील पेपर गणेशच्या हातामध्ये ठेवले आणि 2 दिवसात ते घर खाली करावे लागेल आणि आजपर्यंत जेवढे पैसे पेन्शनचे तुम्ही खर्च केले आहे ते सर्व पैसे सुषा वहिनींना परत करावे लागतील, नाहीतर तुम्हाला जेलची हवा खावी लागेल. बघा, विचार करा, तुम्हाला काय योग्य वाटते ते. गणेशने कीर्तीला इशारा केला आणि दोघे आईचे पाय धरून रडायला लागले. तेव्हा सुषाताई म्हणाल्या, हे खोटे अश्रू कोणा दुसऱ्यांसमोर दाखवा, कारण मी तुम्हाला खूप चांगली ओळखते. अरे, मी तेव्हाच तुमच्याविरुद्ध आवाज उठवायला पाहिजे होता, कारण तुम्ही लोकांनी माझे स्वतःचे पैसे असताना भिकाऱ्याप्रमाणे आयुष्य जगायला मजबूर केले. निघा माझ्या घरातून, आता मला तुमचे तोंड पाहण्याचीही इच्छा नाही. त्यानंतर सुषाताई मुलीचा आधार घेऊन आपल्या खोलीमध्ये गेल्या. 2 दिवसांनी गणेशने घर खाली केले. पण आता आई एकटी एवढ्या मोठ्या घरात कशी राहील याची अंजलीला काळजी वाटायला लागली. तिने आईला तिच्या घरी येऊन राहण्याचा आग्रह केला, पण सुषाताईंनी तिला नकार दिला. मग अंजलीने यावर एक उपाय शोधून काढला. तिने घरातील वरच्या 2 खोल्या भाड्याने दिल्या आणि आईच्या घरातील कामे करण्यासाठी एक कामवाली बाई ठेवली, जी दिवसभर काम करायची आणि रात्री तिथेच आईसोबत राहायची. आता दररोज अंजली फोन करून आपल्या आईबरोबर बोलायची आणि 2-3दा महिन्यातून एकदा <clears throat> माहेरी चक्कर मारायची. आता सुशाताई आपल्या मर्जीप्रमाणे दानदक्षिणा द्यायच्या आणि आपल्या मैत्रिणींसोबत इकडे तिकडे फिरायला जायच्या. त्यामुळे त्यांचा वेळसुद्धा जात होता. त्यांनी मुलाबरोबर असलेले नाते केव्हाच तोडले होते. असेच दिवस सरले. कीर्तीचा मुलगा अथर्व मोठा झाला. कीर्तीने अथर्वचे लग्न एका श्रीमंत कुटुंबातील मुलीबरोबर प्रियाबरोबर लावून दिले. प्रियासुद्धा आपल्या सासूप्रमाणे आधुनिक विचारांची मुलगी होती. आता गणेशला आईची खूप आठवण येत होती. जेव्हा आईला त्याची गरज होती तेव्हा तो आईला जराही वेळ देत नव्हता. एके दिवशी त्याला आईचे निधन झाल्याची बातमी समजली. तो एकटाच आईच्या अंत्यसंस्कारासाठी गेला होता. तो खूप रडला. अंजलीने आईला मुखाग्नी दिला. आई गेल्यानंतर गणेश सतत आजारी पडू लागला आणि काही महिन्यांनी एके दिवशी एका रात्री झोपेतच तो हे जग सोडून निघून गेला. गणेश गेला आणि तेव्हापासून कीर्तीचे हाल सुरू झाले. सुनेने तिच्याकडून मालकिणीचा हक्क हिरावून घेतला. ज्याप्रमाणे कीर्तीने तिच्या सासूला त्रास दिला, आज तसाच त्रास तिची सून कीर्तीला देत होती. आज कीर्तीकडून चुकून एक खूप किमती शोपीस फुटला तेव्हा तिची सून आली आणि रागाने म्हणाली, हे काय केले आहे तुम्ही? जेव्हा पाहावे तेव्हा काही ना काही तर पाडत तोडत असतात. गुपचूप एका ठिकाणी बसायला काय होते तुम्हाला? तेव्हा प्रियाने फरशीवर पडलेल्या काचेच्या तुकड्यांना साफ करण्यासाठी नोकराला सांगितले. अथर्वसुद्धा त्यावेळेस ऑफिसमधून आला होता. कीर्तीने अथर्वला सून रागावून बोलली आहे असे सांगितले. तेव्हा तो आईला म्हणाला, आई, प्रिया बरोबर बोलते आहे, तू एका ठिकाणी शांत बसत जा. हे बघ, तू तुझ्या खोलीतून बाहेर येत जाऊ नको. तुला तिथेच तुझ्या खोलीमध्ये जेवण दिले जाईल. मी तर तुला खोलीमध्ये जेवण दिले जाईल असे म्हणतो, पण तू तर त्या बिचाऱ्या आजीला खोलीमध्ये बंद करीत होतीस आणि जेवणसुद्धा देत नव्हतीस. मुलाचे बोलणे ऐकून कीर्तीने खाली मान घातली. आज प्रियाचा वाढदिवस होता. तिच्या माहेरहून तिची आई, भाऊ आले होते. घरामध्ये पार्टी चालू होती. सर्व लोक पार्टीमध्ये मग्न होते. कीर्तीला खोलीतून बाहेर येऊ नकोस अशी सक्त ताकीद दिली गेली होती, पण तिला भूक लागली होती म्हणून ती बाहेर आली. तेव्हा प्रियाला खूप राग आला. प्रियाला सासूची लाज वाटत होती. वाढदिवस झाला आणि दुसऱ्या दिवशी प्रियाची आई जायला निघाली. तेव्हा तिने अचानक ओरडायला सुरुवात केली की माझ्या हिऱ्याचा हार हरवला आहे. त्यांनी सरळ सरळ अथर्वच्या आईवर आरोप केला की काल त्या बराच वेळ माझ्या गळ्यातल्या नेकलेसकडे पाहत होत्या. तेव्हा अथर्व प्रियाने कीर्तीच्या खोलीची झडती घेतली आणि तो नेकलेस कीर्तीच्या कपाटात सापडला. अथर्व म्हणाला, आई तू चोरी केलीस. प्रिया म्हणाली, माझ्या आईचा हार एवढा आवडला होता तर सांगायचे ना, दिला असता तिने तुम्हाला घालायला. कीर्ती घाबरली आणि तेव्हा कीर्तीला जाणवले आपणही नंदेवर काही वर्षापूर्वी चोरीचा आरोप करून पाप केले होते. कीर्तीला चोरीचा आरोप सहन झाला नाही. तेव्हा ती म्हणायला लागली, हां हां चोरी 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 असे म्हणत जोरजोरात हसायला लागली आणि अचानक बेशुद्ध पडली. तेव्हा डॉक्टरांनी सांगितले की त्यांना खूप मोठा धक्का बसल्यामुळे त्या आपले मानसिक संतुलन हरवून बसल्या आहेत. खरे तर प्रिया आणि तिच्या आईने मुद्दाम कीर्तीवर चोरीचा आळ घातला होता. तिने चोरी केली नव्हती. आता कीर्ती वेडी झाली आहे. अथर्व आणि प्रियाने तिला वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये भरती केले आहे. तात्पर्य मित्रांनो, हे म्हणतात ना, ते खरेच आहे की आपण जे इतरांसोबत करतो किंवा वागतो ते आपल्याला कधी ना कधी व्याजासह परत मिळते. तुमच्या कर्माचे फळ तुम्हाला इथेच भोगून जावे लागते हे नेहमी लक्षात ठेवायला हवं. कारण कर्म हे रबरासारखे असते. जितके तुम्ही ताणाल तितक्या वेगाने ते तुमच्याकडे परत येते. त्यामुळे चांगलेच कर्म करा. आणि कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.